श्री स्वामी समर्थ. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? ब्रह्ममुहूर्ताचे आपण पंधरा फायदे पाहणार आहोत. वेद, पुराण आणि ग्रंथामध्ये ब्रह्ममुहूर्ताला खूप शुभ मानले गेले आहे. आपल्या ऋषीमुनींनी त्या मुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगितले आहे. यावेळी शास्त्रात सोने निषिद्ध मानले गेले आहे. झोपेतून उठण्याचा हा काळ उत्तम आहे. ब्रह्ममुहूर्तावर जागरण केल्याने सौंदर्य, सामर्थ्य, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. ब्रह्ममुहूर्तामध्ये दिनचर्या सुरू केल्याने संपूर्ण दिवस चांगला जातो. यावेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा असते आणि त्यावेळी केलेले कोणतेही काम यशस्वी होते. चला जाणून घेऊ घेऊया ब्रह्ममुहूर्त इतका खास का मानला जातो आणि त्याची योग्य वेळ कोणती. तर ब ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? ब्रह्ममुहूर्ताला रात्रीचा रात्रीचा शेवटचा भाग म्हणतात, म्हणजेच जेव्हा रात्र संपून दिवस सुरू होतो. ब्रह्म म्हणजेच परमात्मा आणि मुहूर्त म्हणजेच काळ, म्हणजेच देवतांचा काळ. ब आता पाहूया आपण ब्रह्ममुहूर्ताची वेळ. ब ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही आयुर्वेदानुसार शे रात्रीच्या शेवटच्या प्रहारानंतर आणि सूर्योदयापूर्वीच्या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. म्हणजेच पहाटे चार ते साडेपाच या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. शास्त्रानुसार झोपेतून उठण्याची ही सर्वोत्तम वेळ असते. ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्त हा सर्वात का सर्वोत्तम काळ मानला जातो. पौराणिक काळातील ऋषीमुनींनी ही वेळ सा ध्यान करण्याची वेळ मानलेली आहे. यावेळी केलेली देवपूजा लवकर फळाला येते. ब्रह्ममुहूर्तावर मंदिराचे दरवाजेही उघडले जातात. पुराणानुसार या नि वेळेची निद्रा ब्रह्ममुहूर् ब्रह्ममुहूर मुहूर्ताचे पुण्य नष्ट करते. यावेळी झोपण्यास सक्त मनाई आहे. चला तर आपण आता ब्रह्ममुहूर्ताचे फायदे पाहूया. घराची प्रगती होते. धार्मिक मान्यतेनु मान्यतेनुसार देवता आणि पूर्वज यावेळी आपल्या घरी येतात, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होते व घरात सुख समृद्धी नांदू लागते. दोन, घरात चांगले वि मनात चांगले विचार येतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये संपूर्ण वाता वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आणि ही ऊर्जा आपल्या मनातील विच विचाराला भेटली तर मनात आपोआपच चांगले विचार विचार येतात. यालाच या याची सुरुवात दिवसाची सुरुवात उत्साहाने होते व आपल्या शरीरात उत्साह संचारतो. तीन, ब्र ब्रह्ममुहूर्तावर उठणारी व्यक्ती आध्यात्मिक आणि आनंदी असते. चार, ब्रह्ममुहूर्तामध्ये केलेल्या ज्ञा ध्यानाचा सराव हा आत्मलेशन आणि ब्रह्मज्ञानाचा सर्वोत्तम काळ आहे. पाच, ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने शरीरात शारीरिक शक्ती आणि तग धरण्याची क्षमता निर्माण होते. सहा, आयुर्वेदानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर उठल्यानंतर आणि फिरायला गेल्यावर प्राणशक्तीसह शुद्ध जीवन हवेने हवेचे सेवन आणि स्पर्श आपल्या आत नवीन ऊर्जा संचारतो. सात. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठतो त्याला उत्तम आरोग्य, शक्ती, बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. आठ. जे ब्रह्ममुहूर्तावर उठतात ते जीवनात कधीच यश अयशस्वी होत नाहीत. नऊ. ब्रह्म शास्त्रज्ञांच्या मते ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरणात प्रदूषणमुक्त वातावरण प्रदूषणमुक्त असते. शुद्ध वातावरणात ऑक्सिजन वायूची टक्केवारी जास्त असते. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा आणि प्रार्थना थेट भगवंतापर्यंत पोहोचते. म्हणून ब्रह्ममुहूर्त हा भगवान भगवान पूजेसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. मनाची शुद्धी. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने मन ताजंतवानं आणि शांत होतं. हा काळ ध्यानासाठी आणि मन स्थिर करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो, ज्यामुळे चिंता आणि तणाव कमी होतो. अकरा. ध्यान आणि प्रार्थनेसाठी अनुकूल. ब्रह्ममुहूर्तामध्ये व्यक्तीचे मन शुद्ध आणि शांत होते, त्यामुळे ध्यान आणि प्रार्थना करणं सोपं होतं. मनासह आत्म्यालाही जवळ आणण्यासाठी हा काळ महत्त्वाचा आहे. अकरा. शरीर निरोगी होतं. ब्रह्ममुहूर्त हा जीवनातील सर्वोत्तम काळ मानला जातो, ज्यामध्ये वात दोषाचा प्रादुर्भाव होत नाही. यावेळी जागरण केल्याने शरीरात ऊर्जा जमा होते आणि शरीर निरोगी होतं. बारा. वेळेचा सु सदुपयोग. ब्रह्ममुहूर्त हा तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि मौल्यवान काळ मानला जातो. जर तुम्ही जागे होऊन हा वेळ विविध सकारात्मक उपक्रमामध्ये लावला तर तुमचे जीवनाचे अनुभव अधिक चांगले होऊ शकतात आणि तुम्ही यशाचे शिखरसुद्धा गाठू शकता. तेरा. यशासाठी सर्वोत्तम काळ. मा नवीन काम किंवा प्रकल्प सुरू करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात व्यक्तीचे मन फ्रेश होते आणि विचार करण्याची क्षमतासुद्धा वाढते. चौदा. ब्रह्म ब्रह्मचर्याचं पालन करणे. ब्रह्ममुहूर्त हा ब्रह्मचर्याचं पालन ब्रह्मचर्य पाळण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात उठल्याने व्यक्तीचं मन शुद्ध आणि सेक्स्युअल इम्पल्स कमी होतात. हिंदू धर्मातील वेद पुराणानुसार ब्रह्ममुहूर्त सर्वात सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. तर सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यासाठी प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आपल्या जीवनात प्रगती तर होणारच आहे, पण आपण जीवन एकदम स्वयंस्फूर्तीने आणि आनंदाने जगू जगू शकतो. त्यामुळे ब्रह्ममुहूर्त आपल्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा काळ आहे. व्हिडिओ कसा वाटला, ब्रह्ममुहूर्ताविषयी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.